नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? चला मग तुम्हाला एक सरप्राईज देते.
बघायचं मला. गणपती बाप्पा मोरया.
तर आम्ही चाललो होतो आज सकाळी उठून लवकर लवकर पुण्याला. म्हणजे आम्ही पुण्यातच राहतो, पण आम्ही देवाला म्हणजे दर्शनाला चाललो होतो. आता पुण्यामध्ये कुठून कुणाच्या दर्शनाला जातात तुम्हाला माहितीच असेल, दगडूशेठ हलवाई गणपती. तर आम्ही सकाळी लवकर चार वाजता उठलो होतो आणि मग सगळी तयारी केली आणि मग आम्ही निघालो गाडी घेऊन. कोण कोण आलं होतं गणपती बाप्पाला पुण्यामध्ये? आणि इथून सुरू झालं गणपती बाप्पा सुरू. हा कुठला ब्रिज आहे मला माहिती नाही बाबा, पुण्यात राहून पण माहीत नाही मला. मग आम्ही गाडी लावली जागा पाहून, कारण की सगळीकडं गाड्याच गाड्या होत्या, खूप गर्दी झाली होती आम्ही जास्तपर्यंत. तरी पण आम्ही गेलो. आणि हे बाप्पाचं मंदिर, पण तिथे बाप्पा नव्हते, बाप्पांना दुसरीकडे ठेवतात दहा दिवस. मग आम्ही लाईनला निघालो हळूहळू. आणि मग लाईनला गेल्यावर कळलं मंदिराचं डेकोरेशन काढायचं होते, क्रेन आणलं होतं. बापरे, एवढी गर्दी. आम्ही एक ते दीड तास फक्त गर्दीमध्ये वाट पाहतच उभं होतो, तरी पण थोडंसुद्धा पुढं सरकलं नाही की मागं सरकलं नाही, फक्त गर्दीमध्ये उभं राहून होतो. खूप गर्दी. पण आम्हाला बाप्पाचं दर्शनच करायचं होतं. आम्ही ठरवून गेलो होतो, जर एक बाप्पाचं दर्शन करायचं तरच तिथून निघायचं, नाही तर नाही. आणि मग शेवटी आम्ही सरकलो पुढं. लाईन आमची हळूहळू हळूहळू. खूप वैताग आला होता, पण बाप्पाच्या दर्शनाला जायचं होतं म्हणून खूप छान वाटत होतं. आणि सकाळी सकाळी थंडी, पाऊस, त्याच्यामुळं गर्दीमध्ये गरमसुद्धा झालं नाही, तर गर्दीमध्ये अजिबात उभं राहत नाही कोणालाच. आणि मग वाट पाहता पाहता मंदिराच्या जवळ आलो आणि मग ह मंदिरात गेलो आतमध्ये. आणि मग काय बोलायचं आहे, उत्साह बापरे. आणि गर्दी, अक्षरशः एकमेकांना धक्का देत होते लोक सगळेजण. आणि डेकोरेशन किती छान बनवलं आहे ना. कुठलं प्राणी आम्हाला काहीच कळलं नाही, पण जाऊ दे, बाप्पा मी फक्त दुसऱ्यांचा मोबाईल बघत होते. वाव, किती क्लॅरिटी यांच्या मोबाईलला आणि माझ्या मोबाईलला नाही. पण मी पण म्हणलं जाऊ दे बाप्पा, पुढच्या वर्षी मी परत येईल, मग मी आयफोन घेऊन येईल. किंवा कॅमेरा काहीतरी. बाप्पाला मी सांगितलं, बाप्पा माझं चॅनल लवकर मॉनिटाईज होऊ दे आणि तुम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं चॅनल मॉनिटाईज होऊ द्या. सगळ्यांनी सपोर्ट करा मला प्लीज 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 प्लीज. आणि मग हे आम्हाला बाप्पाचं दर्शन झालं छान. आणि मग किती छान वाटलं, किती छान वाटलं नाही सांगू शकत मी आता. तुम्ही आला होता का दगडूशेठला? नसेल आला तर तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण हो, सगळ्यांना मनासारखं सगळं मनासारखं भेटू दे. देव बाप्पा सगळ्यांना सुखी ठेव आणि मला पण ठेव. आणि हे आम्ही बाप्पाला एवढं जवळून पाहत होतो, एवढं छान वाटत होतं ना, नाही सांगू शकत. बापरे, किती छान आहे ना मूर्ती. मग आम्ही दोनच मिनटं फक्त बाप्पाच्या समोर उभं राहिलो, तिथून लगेच बाहेर सोडत होतो आम्ही. गर्दी करायची नाही म्हणून निघा बाहेर, चला चला चला, पटपट पटपट पटपट. मग असे सगळे बाहेर गेलो आम्ही इथून. बघा बाप्पाचे डोळे, गर्दीमध्ये कसं चालायला लागतं डेंजर, बापरे काय सांगायचं आता. मग आम्ही तिथून बाहेर गेलो. मग आम्ही बाहेर गेल्यावर आमच्या घरी पण बाप्पा आहे. मग आम्ही फुलं घेतली आणि मग आम्ही तिथून निघून आलो. अजून बाप्पाचं दर्शन घेतलं दुसऱ्या गणपती बाप्पाचं. हे पहा, बासुरी पाहिली केवढी छान वाटत आहे. हा मानाचा पहिला गणपती पुण्यातला.
कितने को है?
नंतर आम्ही बावली पाहिली. किती रुपयाला असेल सांगा बरं ही बावली? दीडशे रुपयाला. आम्ही तिथेच ठेवले, म्हणलं घे तुलाच बस. आणि नवीन ट्रेंडिंग बावली, लुबुबू काय नाव आहे तिचं माहीत नाही ऑनलाईन. मग आम्ही फुलं घेतली, मग आम्ही घरी आलो. पण त्याच्या आधी आम्ही काहीतरी अजून एक गोष्ट केली, सांगू काय केली? आम्ही खाल्ली मिसळ, वडापाव, पोहे आणि मग त्यांच्यानंतर आम्ही घरी आलो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye, thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.